ज्या डोंबिवली शहराने अनेक साहित्यिक, कलाकार आणि विचारवंत देशाला दिले, त्याची ओळख आता गुन्हेगारीमुळे पुसली जात आहे. डोंबिवली पश्चिममधील राजूनगर, गणेशनगर परिसरात शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांचे चुलत बंधू सुरेश मोरे यांचा हा PETROLPUMP आहे. येथील वाढत्या गुंडगिरीमुळे त्यांना नाईलाजाने रात्री 11 ते सकाळी 6 या वेळेत पंप बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा लागला आहे. पेट्रोल पंपावर लावण्यात आलेल्या बॅनरवर मोरे यांनी आपली व्यथा स्पष्टपणे मांडली आहे. बॅनरवर लिहिले आहे, पेट्रोल पंपाची वेळ ही सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत असेल. रात्रीच्या वेळेस दारू पिऊन पेट्रोल भरायला येणारे गुंड काम करणाऱ्या मुलांना शिवीगाळ करणे, धमकी देणे या त्रासाला कंटाळून रात्री पंप बंद राहील अशा सूचना लिहिण्यात आल्या आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळेस मद्यधुंद तरुण पेट्रोल पंपावर येतात. ते कर्मचाऱ्यांना विनाकारण त्रास देतात, शिवीगाळ करतात आणि मारहाण करण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. या वाढत्या त्रासाला कंटाळून आणि कर्मचाऱ्यांचे जीवन धोक्यात आल्याने अखेर पंपचालक सुरेश मोरे यांनी हा कठीण आणि धक्कादायक निर्णय घेतला आहे. सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्याच कुटुंबातील सदस्याला जर या गुंडगिरीचा सामना करावा लागत असेल तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न किती गंभीर आहे यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेमुळे डोंबिवलीच्या सुसंस्कृत प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे.
समर गोपाल सामंता. तर कसं होतं आहे, आपण तर सर्व्हिस देण्यासाठी चालू ठेवलेला, पण कस्टमर लोक काय कोण कोण येतात दारू वगैरे पिऊन आणि शिवीगाळ करतात पोरांना आपल्या, म्हणून या कारणाने आपण बंद ठेवलं आहे. रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत. म्हणजे पोरांना, आमचे जे पोरं आहे, आमचे जे स्टाफ आहे, कर्मचारी, त्यांना हे धमकी देतात, तू बाहेर भेट, तुला दाखवतो मी कोण आहे. हे सर्व बोलायचं योग्य नाही ना. ते पण तर 8-10 हजारामध्ये काम करणारच पोरं आहे ना, आपलंच आहे ना. त्यांना पण गरज आहे म्हणून ते कामाला येतात ना.
Bureau report, Janshakti, Dombivli.